तर शेतकरी मित्रांनो, बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. ती बातमी म्हणजे बघा, शेतकऱ्यांची कर्जमाफी. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत अनेक व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले असतील की शेतकऱ्यांना या दिवशी कर्जमाफी होणार. तर शेतकरी मित्रांनो, बघा, आजची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजच्या या बातमीमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे की शेतकऱ्यांना नेमकं कर्जमाफी कधी होणार. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, अनेक दिवस झाले या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळालेली नाही. बघा, महायुती सरकार म्हणजे की देवेंद्र फडणवीस व एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. परंतु बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आतापर्यंत कर्जमाफी मिळालेली नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, बघा, मुख्यमंत्री म्हणजे की डिप्ट CM Ajitdada Pawar यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांवर या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी टोचल्यासारखं केलेलं आहे. म्हणजे की बघा, महाराष्ट्रातील या ठिकाणी डिप्ट CM Ajitdada Pawar यांचा या ठिकाणी सातत्याने विरोध आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी करायची नाही. कारण बघा शेतकरी मित्रांनो, निवडणुकी अगोदर या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला असे आश्वासन दिले की आमची सत्ता पुन्हा स्थापन झाली, आम्ही पुन्हा सत्तेमध्ये आलो की आम्ही शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी करणार. परंतु बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आतापर्यंत कर्जमाफी झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं शेतकऱ्याला कर्जमाफी होणार का का या ठिकाणी बघा की शेतकऱ्याला कर्जमाफी होणारच नाही, त्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, अनेक या ठिकाणी अफवा उठत आहे की शेतकऱ्यांना 3 लाख रुपये कर्जमाफी मिळणार आहे. परंतु मिळणार आहे तर कधी मिळणार आहे, या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी न्यूज आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर या ठिकाणी आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार की नाही हा सर्व शेतकऱ्यांच्या या ठिकाणी प्रश्न राहिलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एक या ठिकाणी महत्त्वाची बातमी जर लक्षात घ्यायची जर झाली तर बघा शेतकरी मित्रांनो, कारण जेव्हा जेव्हा या ठिकाणी भाषणं झाली होती निवडणुकी अगोदर, तेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्या काळात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या ठिकाणी सत्ता स्थापन होती, ते सत्तेवर स्थापन झालेले होते. तेव्हा या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आमची सरकार या ठिकाणी पुन्हा आलं की आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी करणार. परंतु शेतकरी मित्रांनो, बघा, जे काय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणजे की महायुतीचे सरकारमध्ये मोडतात, तर महायुतीचे सरकार या ठिकाणी पुन्हा सत्तेवर आलं, परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी झालेली नाही. तर आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी होणार की नाही? तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला कर्जमाफी होणार तर नक्की कधी होणार या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी होणार 100% या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार. तर बघा त्यामागचे कारण म्हणजे की जो काय सरकारचा जाहीरनामा आहे, निवडणुकी अगोदरचा जो काय जाहीरनामा असतो, जो की या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी लिहिलेला असतो. तर हे बघा या ठिकाणी बघा त्या जाहीरनाम्यामध्ये असं स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलेले आहे की शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी होणार. आता शेतकऱ्याला कर्जमाफी होणार हा तर प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालं की शेतकऱ्याला कर्जमाफी होणार, पण कधी होणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जी काय कर्जमाफी आहे ती कर्जमाफी या ठिकाणी 3 ते 4 वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणजे की बघा, जेव्हा पुढील निवडणूक या ठिकाणी जवळ येईल तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी होईल. आता त्याची एक सर्वात महत्त्वाचे कारण आहे की त्या दिवशी शेतकऱ्याला कर्जमाफी का होणार, म्हणजे की 3 किंवा 4 वर्षांनी शेतकऱ्याला कर्जमाफी का होणार आणि आता या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी का मिळत नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, जेव्हा जेव्हा निवडणुकी जवळ येतात तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याचा कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा उभा राहतो. आता बघा शेतकऱ्यांना या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे कर्जमुक्ती करण्याचं. तर बघा पुढील जेव्हा निवडणूक येईल तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याला नक्कीच कर्जमाफी होणार, कारण जर शेतकऱ्याला कर्जमाफी जर झाली नाही तर पुन्हा महायुती सरकार स्थापन होणार नाही. पुन्हा महायुती सरकार स्थापन होण्यासाठी शेतकऱ्याची कर्जमाफी होण्याची गरज आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी सरकारला करावी लागणार आहे. कारण पुन्हा जर सरकार स्थापन व्हायचं असेल तर या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी सरकारला करावीच लागणार आणि शेतकऱ्याची कर्जमाफी सरकार करणारच. तर शेतकरी मित्रांनो बघा, अफवांवर विश्वास ठेवू नका. आतापर्यंत कोणतीही अशी माहिती उपलब्ध झालेली नाही की या ठिकाणी शेतकऱ्याला या दिवशी कर्जमाफी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळेल की शेतकऱ्याला कर्जमाफी कधी मिळणार आणि केव्हा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.